नियोजन समितीच्या बैठकीत घेण्यात आले, काय सांगा?
हे बघा, बाब अशी की जिल्हा नियोजन समितीच्या फिगरवर मी बोलणार नाही, परंतु पालघर जिल्ह्यातील जनता आदिवासी बहुल जास्त जनता आहे. पालघर जिल्ह्याचा उत्तर आणि दक्षिण असे दोन भाग. दक्षिण पालघर जिल्हा महानगरपालिकेचं क्षेत्र आहे, तर उत्तर जिल्हा हा ग्रामीण भाग. माननीय जिल्हाधिकारी बोडके साहेबांनी मी सांगितलेलं की आपल्याला वाड्या वस्त्यांपासून शिक्षणाच्या बाबतीमध्ये गांभीर्यानं बघायचं, म्हणजे के जी टू पी जी पर्यंत शिक्षण या जिल्ह्यातील जनतेला मिळावं त्याकरता टोकाची भूमिका घ्यायला लागली तरी चालेल. त्याच्यानंतर आरोग्य केंद्र म्हणजे उपकेंद्र, आरोग्य केंद्र, तालुक्यातलं रुग्णालय, आता सिव्हिल हॉस्पिटल, आता या अनुषंगानं कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही उपचाराशिवाय माणसाला कसल्याही प्रकारचा मृत्यू आला तर तो सगळ्यांना कलंक असतो. प्रामुख्यानं वावर वांगणी नावाचं परिसर होता, त्याला पूर्वी तिथे कुपोषण झालं, तर मी प्रामुख्यानं त्या गोष्टीकडे लक्ष वेधलेलं आहे की या डीपीडीसी मधला काही फंड एक जा, जास्त कुपोषण निर्मूलन करण्याकरता वापरावा. दुर्दैवानं लोकांमध्ये अजून सुद्धा अज्ञान आहे आणि म्हणून मुलींची लग्न फार लहान वयामध्ये केली जातात आणि त्याच्यामुळं त्यांना होणारी मुलं सुद्धा ती दुर्बल शरीरानं आणि ती आई पण दुर्बलच होते आणि अशा प्रकारे आईचं जीवन सुखर राहत नाही आणि मुलाचं जीवन सुद्धा नीट राहत नाही आणि त्यांना मृत्यूला सामोरे जातं. आणि मग त्या बाबतीमध्ये आरोग्य विभागाने सुद्धा लक्ष घालावं अशा प्रकारच्या सूचना केल्यात आणि यंत्रणा माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली अशा ठिकाणच्या लोकांना शोधून काढा की ज्या ठिकाणी मुलींची लग्न फार लहान वयात, म्हणजे अवेअरनेस, लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणं, त्यांना पकडून त्यांना जेलमध्ये टाकणं हा त्याला उपाय नाही. सर्व लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून गावची जी पंचायत असेल किंवा जनपंचायत असेल ह्या सर्वांचा सहभाग घेऊन त्यांना चांगल्या गोष्टी करण्याकरता प्रवृत्त करण्याची भूमिका घ्यायला सांगितली. जलजीवन मिशन म्हणजे प्रत्येक माणसाला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, त्याकरता सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची योजना राबवायला सांगितलेलं आहे.
क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा सर्व घटकांना जरी तो वाड्या वस्त्यामधला माणूस असला त्याला प्रावीण्य मिळण्याकरता प्रशिक्षण दिला पाहिजे. आणि सुदैवानं सर्वच लोकप्रतिनिधी समजदार आहेत. तुम्ही जर तुम्ही बघितलं असाल की कुठल्याही लोकप्रतिनिधीमध्ये अहंकाराची भाषा नाहीये, उर्मटपणा नाहीये. आणि मी नेहमी स्पष्ट म्हटलेलं आहे की माणसाने जीवन जगताना धर्म, जात, भाषा, वर्ण, वर्ग आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन सुद्धा त्या ठिकाणी जीवन जगलं पाहिजे आणि जीवन समजून जगलं पाहिजे. आणि या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी सुद्धा अधिकारी वर्गाशी बोलताना अति सन्मानाच्या पद्धतीने बोलले. आणि ज्याच्या डोक्यात अहंकाराचा किडा असतो असा माणूस क्षणिक इम्प्रेशन मारण्याकरता किंवा लोकांना सांगण्याकरता अशी स्टाईल मारतो, मी मी युट्यूबमध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये माझं नाव येईल, अशाने नाव होत नाही. नाव अतिशय सौजन्यपूर्ण भाषा वापरली, आपलं दुःख योग्य पद्धतीने मांडलं, त्याचा मार्ग सुकर केला तर त्याला आनंद असतो. आणि माझा विश्वास आहे पालघर जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी, पालघर जिल्ह्यातले सर्व प्रशासकीय अधिकारी हे आपल्या सर्व जबाबदाऱ्या समजून त्या ठिकाणी काम करतील. आणि माननीय नरेंद्रजी मोदी यांना सर्वसंपन्न भारत, माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना महाराष्ट्र थांबणार नाही, गतिमान, शक्तिमान, प्रकाशमान जे अभिप्रेत आहे ते पूर्ण करण्याकरता सगळी यंत्रणा लागेल असा माझा विश्वास आहे.
लोकप्रतिनिधींना आज आपण निधीचंही वाटप केलं आणि
नाही नाही, निधीचं वाटप म्हणजे त्या ठिकाणी शेवटी पालकमंत्री काय देऊ शकतो, मी प्रेम तर देणारच आहे, तिथे तिथे कोण कुठल्याही माणसाला कमी होणार नाही. पण आता जिल्हा परिषदचे आमचे अध्यक्ष निकम हे साधारण सतरा तारखेला त्यांची मुदत संपते. मी त्यांना बोललोय की तुम्ही परत निवडून या आणि परत मोठ्या पदावर या असं मी शुभेच्छा दिलेल्या आहे. परंतु अशा या म्हणजे खासदार, आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष यांना पाच पाच कोटी त्यांच्या मनामध्ये लोकांना सांगितलं, बाबा हे माझ्या त्या टेन्युअरमध्ये, त्या डीपीसी मध्ये मी इतके रुपयाचं पाच कोटीचं काम केलं, काय ते आठवण म्हणून तरी राहील ना माणसाला. ते काय मेहरबानी नाही केली, हे त्या, त्या, त्यांचा सन्मान व्हावा, त्यांना आनंद वाटावा याच भावनेतून बोललो. ओके,
आताच्या मंत्रिपदाच्या कारकिर्दीतील, पालकमंत्र्यांच्या कारकिर्दीतील पहिलीच ही नियोजन बैठक होती, चांगल्या पद्धतीने पार पडली. नेमकं काय प्रश्न समोर आले, काय सांगाल?
हे बघा, माझ्या हे निदर्शन असं आलं की इथले लोकप्रतिनिधी समजदारीनं वागतात, आपले अधिकार आपले कर्तव्य निश्चित समजलेले आहेत. मुडदा माझे काले गोरे म्हणजे अपवाद काही गोष्टीचा असतो. सगळेच अधिकारी काही म्हणजे भ्रष्ट नसतात, काही कधीतरी एखादा अधिकारी भ्रष्ट होतो म्हणून प्रशासकीय यंत्रणेतले अधिकारी भ्रष्ट, राजकारणी सगळेच काय नालायक नसतात. एखादा कोणीतरी नालायकपणा करतो आणि सगळ्यांना स्टिकर लागतो. तशाच प्रकारचे पत्रकार, मी मगाशी पत्रकार बोललो, पत्रकारांमध्ये सुद्धा अतिशय उच्च दर्जाचे पत्रकार पण असतात ना, काही ब्लॅकमेलर पत्रकार पण असतात. तर राजकारणामध्ये सुद्धा भ्रष्ट राजकारणी पण असतात आणि प्रशासनामध्ये सुद्धा भ्रष्ट प्रशासकीय अधिकारी काय, परंतु त्यामुळे सगळ्यांनाच आपण तशा प्रकारचं समजणं हे उचित नाही. जे चांगलं आहे ते शोधावं, त्यांच्या मार्फत समाजाचं कल्याण करण्याची भूमिका घ्यावी. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये तेच जपलेलं आहे आणि म्हणून मी स्वतः खुश असतो काय. तर आज लोकप्रतिनिधींनी चांगल्या सूचना केल्या, प्रशासक यंत्रणा सुद्धा चांगल्या प्रकारे सतर्क आहे. आता बोडके साहेबांचं सुद्धा अध्यक्ष जिल्हा परिषदेने कौतुक केलं, पोलीस अधिकारी सन्माननीय पाटील साहेबांचं कौतुक केलं. म्हणजे चांगलं असेल तर कोणी कौतुक करतं ना. आणि इथे कशा तशा प्रकारच्या कुठे काय कोणी तशा निंदाजनक कोणी शब्द कोणासाठी वापरलेले नाहीत.
सर, रायगडला सहा फेब्रुवारी होणाऱ्या राज्यस्तरीय नियोजन मीटिंगमधून वगळण्यात आलेलं आहे, नेमकं काय कारण आहे?
कोणाला काय काय
तर रायगड जिल्ह्याला सहा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या नियोजन मंडळातून वगळण्यात आलेलं आहे, नेमके काय कारण आहे?
आता ते मला नाही माहिती, तुम्ही न्यूज सांगता, मी ऐकतो, ऐकलं आता मी मी पण माहिती घेतो ना, सांगतो तुम्हाला.
सर, रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावर जे आहे महायुतीमध्ये अजून तिढा आहे आणि पालकमंत्री पदावर महायुतीमध्ये मतभेद आहे दिसून येत आहेत, काय म्हणाला?
नाही नाही असं काही नाही. हे बघा, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे, माननीय अजितदादा पवार हे तिघे मॅच्युअर्ड लीडर्स आहेत आणि काय करावं काय करू नये त्यांना सगळं पूर्ण समजतं, त्याच्यातून ते मार्ग काढतील.
सर, महाराष्ट्रातील पीक विमा घोटाळ्याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी जी आहे सुप्रिया सुळे यांनी संसदेत केली आहे. तर या दरम्यान पीक विमा घोटाळा झाला तर त्या दोषींवर कारवाई करण्याचं आश्वासन केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिलं आहे.
मी पण सकाळी बातमी ती मी ऐकली, सुप्रिया सुळेजी त्या ठिकाणी प्रश्न विचारत होते आणि शिवराज सिंह चौहान त्यांना उत्तर देत होते. प्रश्न असे की जे योग्य आहे ते विचारलंच पाहिजे आणि त्या पद्धतीने योग्य तो चौकशी व्हायलाच पाहिजे.
सर, खिचडी घोटाळ्यात अटकेत असलेल्या सूरज चव्हाण हायकोर्टाचा त्यांना दिलासा मिळाला आहे आणि निष्ठावान शिवसैनिक कसा असावा याचं उदाहरण सूरजनं दिलंय असं आदित्य ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे, काय म्हणाल?
हे बघा, ते आता प्रश्न असा आहे की मला एखादा माणूस आवडतो, मी त्याचं कौतुकच करणार आणि जर गुणवान असेल तर त्याचं कौतुक का करू नये?
तो कोणीही असो, तो व्यक्ती ती कुठलीही व्यक्ती चांगल्या माणसाचं कौतुक, निष्ठावान माणसाचं कौतुक केलं पाहिजे या मताचा मी आहे.
आमचे जिथे पालकमंत्री नाहीत तिथे आमचे संपर्क मंत्री नेमले तर जनता दरबार घेण्याची अजित पवार आणि एकनाथ शिंदेला मुभा असल्याचं चंद्रकांत बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली होती. मात्र त्यांच्या प्रतिक्रियेला उत्तर देताना संजय शिरसाट यांनी सांगितलं की आमचेही पालकमंत्री नसतील त्या ठिकाणी संपर्क मंत्री असतील. काय म्हणाल आपण याविषयी?
हे बघा, बाब अशी आहे की ही राज्य शासनाच्या मंत्र्यांची सामुदायिक जबाबदारी आहे.
बस
ज्याला विधान भवनामध्ये एखाद्या खात्याची चर्चा होते त्याला तो त्या खात्याचा मंत्री काही कारण परत बाहेर जातो, परंतु मग विधानसभेचे काही आमदार बोलतात अरे ते मंत्री नाहीत, तर ती सामुदायिक जबाबदारी असते.
वाचू.
ही देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळे मंत्री, आमची सगळी सामुदायिक जबाबदारी आहे आणि कोणी कुठे गेला तरी कोणाला काही ऑप्शन असण्याची गरज नाही.
सर, वाडा भिवंडी रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, या संदर्भात काही?
आज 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 सकाळीच मी त्या यंत्रणेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवलं होतं आणि त्याकरता त्या सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले यांना मी तिथूनच फोन केला आणि सत्तर एक कोटी रुपयाची काहीतरी गरज आहे अशा प्रकारची ऐंशी कोटी मी शिवेंद्रराजे भोसले महोदयांना मी सांगितलं की आपण जरा आपल्या खात्यात तरतूद करा. ते बोलले मी बघ.
सर, आता हे जे काम सुरू आहे वाडा भिवंडी रस्त्याचं, ते काम निकृष्ट दर्जाचं होतं असं तिथूनच्या नागरिकांचा आरोप आहे.
तर तुम्ही ते अशा प्रकारची कोणी तक्रार केली तर ती चौकशी करायला लावेल.
सर, पालघर जिल्ह्यातील.
सर, जिल्ह्यात.